नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो Sheti Mitra एका नवीन व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मग 30 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मग 30 एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय दरपातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची दरपातळी ही $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. एप्रिल महिन्याचा विचार केला तर एप्रिल महिन्यामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, उरुग्वे आणि पॅराग्वे या चारही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ह्या आपल्याला वाढताना दिसणार आहे. याचा अर्थ एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता ही या ठिकाणी अजिबात नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेल्सच्या दरम्यानच दिसणार आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी कसल्याही प्रकारची अनुकूल वार्ता येणार नाही.
मग देशातील असणाऱ्या एकंदर परिस्थितीचा विचार केला तर देशातून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची निर्यात चीनला मोठ्या प्रमाणात वाढणार. याचाच अर्थ चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आणि ही आयात जसजशी वाढेल तसा तसा सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्यात आपलं पीक हाती आलं होतं तेव्हापासून आज 6 महिने उलटली. याचा अर्थ संत गतीने का होईना पण मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनची विक्री घटत आली. एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार. याच्यामुळे चीनची एकीकडे मागणी वाढणार तर भारतामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री घटणार. याचा अर्थ मागणी आणि पुरवठ्यात एप्रिल महिन्यात मोठा गॅप निर्माण होणार व याच्यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% सुधारणार. या सुधारणेमध्ये सोयाबीनची जी दर पातळी सध्या 3700 ते 4000च्या दरम्यान आहे, याच्या सुधारणा होऊन भाव पातळी 3900 ते 4300च्या दरम्यान जर 30 एप्रिलपर्यंत पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की तुम्हाला सोयाबीनची बाजारभाव पातळी 200 ते 300 रुपयांनी सुधारताना दिसली की तिथं सोयाबीनची विक्री 100% करा, कारण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. व जिथं सोयाबीनची विक्री केली तिथं ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला भावांतर योजनेचा फायदा 100% मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.